मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास एकाहत्तर एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य पाच एकाहत्तर एकोणसाठ. नाव नोंदणी सुरू.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात सोमवारी साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती सोहळ्यासाठी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळातर्फे जय्यत तयारी करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पूजन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या सादरीकरणासाठी चौका चौकात व्यासपीठांची बांधणी सुरू आहे. शहरात मध्यवर्ती भागांसह वाढीव भागात चौकांभोवतालचे रस्ते देखील भगवेमय होऊ लागलेत. बाजारपेठेत भगव्या पताका व झेंड्यांमुळे वातावरण शिवमय झालंय. शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ, सिंहासनारूढ, लढाऊ रूप तसेच बालशिवाजी रूपातील पुतळ्यांच्या खरेदीला गर्दी वाढू लागली आहे. मुख्य मार्गावर बाजारपेठेत भगव्या पताका विक्रीसाठी मांडण्यात आल्या. तसेच झेंडे, टी शर्ट्सना मागणी वाढली आहे. शिवजयंती मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी शिवाजी महाराज, शहाजी राजे, जिजाऊ, बाल शिवाजी, मावळे यांच्या वेशभूषा खरेदीसाठी ड्रेपरी व्यावसायिकांकडे बुकिंग करण्यास सुरुवात झाली. तसेच चंद्रकोर, कानातले डूल यांनाही मागणी मोठ्या प्रमाणात होऊ लागली. शिवभक्तांकडून फेट्यांना मागणी वाढली आहे, तर हार फुलांचे बुकिंग देखील मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. भगवे झेंडे बाजारपेठेत आकर्षणाचे केंद्र बनले. झेंड्यांबरोबरच शिवमुद्रा, शिवप्रतिमा, स्टेज सजावटीचे साहित्य, पताका आदी वस्तूंना चांगलीच मागणी आहे. सजावटीच्या साहित्यांच्या दरात काही प्रमाणात वाढ झाली आहे. शिवविचारांचा प्रसार आणि प्रचार व्हावा या हेतूने विविध सामाजिक संघटनातर्फे सामाजिक उपक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. यामध्ये व्याख्याने, चर्चासत्रे, रक्तदान शिबिर, स्पर्धा आदी उपक्रम साजरे होणार आहेत. या उपक्रमांमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे.